कांदा कट करून घ्यायचा, त्याचे साल काढून घ्यायची आणि तो मध्ये कट करून. हॅलो नमस्कार, मी Rashmi तुमचं खूप सारं स्वागत करते आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. किचनमध्ये काम करत असताना आपण बऱ्याचशा चॅलेंजेसला फेस करत असतो. कधीकधी कामं खूप सोपी पण होऊन जातात आणि कधीकधी कामं खूप अवघड होतात किंवा मग वाढतात असं म्हणू शकतो. एक काम करायला जातं आणि दुसरंच काम वाढतं. तर अशीच जे काही छोटे मोठे माझ्या लक्षात आलेले टिप्स आणि ट्रिक्स आहेत ज्या मी आज तुमच्यासोबत या व्हिडिओद्वारे शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. किचनमध्ये आपल्याला ना काम करत असताना सगळ्यात जास्त कोण रडवतं हे सगळ्यांनाच माहिती, तो म्हणजे कांदा. बऱ्याच वेळेला कांदा कापायला कोणाला आवडत नाही, कारण की कांदा जर तिखट निघाला ना तो खूप रडवतो, अश्रू काढतो डोळ्यातून, अगदी घळाघळ अश्रू काढतो. त्यामुळे काय करायचं आहे, कांदा कट करून घ्यायचा, त्याचे साल काढून घ्यायची आणि तो मध्ये कट करून असा पाण्यामध्ये भिजवून ठेवायचा आहे पाच मिनटं. आणि पाच मिनटानंतर मग हा कांदा तुम्ही कट करा, अजिबात तुम्हाला रडू येणार नाही. यावेळेला कांदा कापताना तुम्ही ना छान हसणारच आहात. तर ही एक ट्रिक तुम्ही नक्की करून बघा. पाच मिनटं त्याला पाण्यामध्ये बुडवून ठेवल्यामुळे एक तर त्याचा तिखटपणा पण जाईल आणि दुसरी गोष्ट तो स्वच्छसुद्धा होईल. तर आहे की नाही मजेदार ट्रिक? पुढच्या वेळेला कांदा कापताना ही ट्रिक नक्की ट्राय करा आणि वर्क झाली की नाही नक्की कमेंट करून सांगा. त्याच्यानंतर वळूयात पुढच्या ट्रिक्सकडे. ती असणार आहे ती म्हणजे आहे डोसा. आपण वेगवेगळ्या प्रकारचे डोसे बनवत असतो. मुगाचा डोसा बनवतो, रव्याचे डोसे बनवतो, चण्याच्या पिठाचा, तांदळाचा, बरेचसे डोसे बनवतो आपण. तर त्यावेळेला कधीकधी अचानक पाणी आपल्याकडनं जास्त पडतं आणि मग डोशाचं पीठ पातळ होतं आणि मग डोसे येत नाहीत. तर मग अशा वेळेला काय करायचं, डोसा बनवताना तुमच्याकडे जर घरामध्ये पी चण्याचं पीठ असेल किंवा मग तांदळाचं पीठ सगळ्यांकडेच असतं, तर तांदळाचं पीठ तुम्ही त्याच्यामध्ये एक चमचा ॲड करा. एकतर डोसा कुरकुरीतसुद्धा होईल आणि जे बॅटर झालं पातळ झालेलं आहे ते घट्ट व्हायला मदतसुद्धा होईल. त्यामुळे ही ट्रिक नक्की ट्राय करा पुढच्या वेळेला डोसे बनवताना. त्याच्यानंतर आपण ना फ्लावर आणतो आणि फ्लावर आपल्याला जसा लागेल ना तसंच आपण भाजीसाठी वापरतो आणि फ्लावर आहे ना सगळ्यांनाच माहिती आहे की लवकर खराब होतो. तर मग काय करायचं, जसा लागेल तसा घेतल्यानंतर त्याला तुम्हाला टिकवायचं असेल त्याचं जे खालचं देठ असतं ना ते तसंच ठेवायचं. तुम्हाला हवी ती फुलं तोडून घ्यायची फ्लावरची आणि त्याचं मेन देठ आहे ना ते जाडंवालं ते तसंच ठेवायचं. त्याच्या दांड्या तुम्ही हवं तर काढून ठेवू शकता आणि ह्या देठासकट ह्या फ्लावरला एक पेपरमध्ये तुम्ही रॅप करून ठेवू शकता. टिश्यू पेपरमध्ये ठेवा, न्यूजपेपरमध्ये ठेवा, काहीच फरक नाही पडणार. त्याला न्यूजपेपरमध्ये छान गुंडाळा आणि प्लास्टिकच्या पिशवीमध्ये घालून ठेवून द्या, म्हणजे जे काही घाम येईल ना तो पेपर शोषून घेईल आणि हा फ्लावर तुमचा आठ ते दहा दिवस छान टिकेल, अगदी पांढरा शुभ्र राहील. आता इथे मला ज जितका हवा आहे तितकी मी फुलं तोडून घेतलेली आहेत, बाकीचा मी याला न्यूजपेपरमध्ये गुंडाळून ठेवून देणार आहे. फ्रीजमध्ये, फ्रीजरमध्ये नाही, फ्रीजमध्ये गुंडाळून ठेवून द्यायचा आहे, म्हणजे हा छान आठ ते दहा दिवस टिकेलसुद्धा.
तसा न तसा राहायला मदत होईल. तर ही एक ट्रिक तुम्ही नेक्स्ट टाईम यूज करून बघा. आता वळूया पुढच्या ट्रिककडे, ती म्हणजे कडधान्य. कडधान्यांना जर आपण बऱ्याच वेळेला कुकरला शिजवतो तर कधी कधी ना आपल्याकडनं चुकून एखादी शिट्टी जरी जास्त झाली ना तरी त्याचा पूर्ण गाळ होतो. आता इथे मी आहे ना मटकी मिसळसाठी शिजवली होती, मी शिजवूनच घेते आणि ना त्या मटकीचा एक शिट्टी जास्त झाल्यामुळे गाळ झालेला आहे. तर मग अशा वेळेला काय करायचं, गाळ झाला असेल तर घाबरून न जाता काय करायचं, त्याच्यामध्ये ना एक ग्लास फ्रीजमधलं थंड पाणी तुम्ही ॲड करू शकता किंवा मग माठातलं पाणी तुम्ही ॲड करू शकता. हे केल्यामुळे काय होतं, ती पुन्हा आकुंचन पावते, दांडारते. आमच्याकडे दाडाजणे किंवा दांडारणे असं म्हणतात तिला, दुसरी भाषेमध्ये म्हणजे काय म्हणतात मला नक्की आठवत नाही आता, पण मराठी भाषेमध्ये अगदी गावठी भाषेमध्ये म्हटलात तरी चालेल, तिला दांडारणं असं म्हणतात. पण त्याच्यामुळे ती परत कच्ची होते वगैरे असं काही नाही आहे. ती दांडारते, आकुंचन पावते आणि तिच्या परत पूर्ववत ती होऊन जाते. म्हणजे मीडियम जास्त तिचा जर गाळ झालेला असेल तर त्या आमटी आपण त्याच्यानंतर ह्या गार पाण्यामध्ये ॲड केल्यानंतर तिची आमटी बनवली तर ती तिच्या स्थितीमध्येच राहते, गाळ होत नाही. आता इथे मी आमटीमध्ये तुम्हाला दाखवलेलं आहे. तर जेव्हा कधी कडधान्य जास्त शिजेल ना तर ही ट्रिक तुम्ही नक्की करून बघा. त्याच्यानंतर वळूया सेम परत कडधान्यांच्या ट्रिककडे. तर कडधान्यांना मोड आणण्यासाठी तुम्ही काय करता मला नक्की कमेंट करून सांगा. पण मी काय करते, कडधान्यांना लवकरात लवकर मोड येण्यासाठी हे आज या व्हिडिओद्वारे शेअर करणार आहे. तर मी काय करते, कडधान्य मोड आणण्यासाठी एक तर त्यांना कॉटन सुती कपड्यामध्ये मी बांधून ठेवते बारा तास. बारा तास बांधल्यानंतर त्यातलं पाणी पूर्ण निघून गेल्यानंतर त्यांना छान मोड येतात बारा ते पंधरा तासामध्ये. नाहीतर मग मी काय करते, माझ्याकडे जी जाळी आहे त्या जाळीमध्ये मी यांना ठेवून देते, झाकण घालून ठेवून देते, तरीसुद्धा बारा ते पंधरा तासामध्ये छान असे या जाळीमध्ये मोड येतात. ही जाळी आहे ना मल्टीपर्पज जाळी आहे, ही भर म्हणजे बऱ्याच अशा गोष्टीमध्ये ही जाळी मला उपयोगी पडते. याच्यावरचा सेपरेट व्हिडिओ मी नक्की तुमच्यासोबत शेअर करेन. आता या जाळीमध्ये मी मटकी ठेवली होती, रात्री ठेवली होती आणि हे सकाळी तुम्हाला मी मोड दाखवते. किती छान बारा तासामध्ये मोड आलेले आहेत, तुम्ही बघू शकता. तर या जाळीमध्ये ठेवले तरी चालतील किंवा मग कॉटनच्या सुती कपड्यामध्ये बांधले ना तरीसुद्धा चालतील. तर ही एक ट्रिक तुम्ही नक्की करून बघा. त्याच्यानंतर ओलं खोबरं जर नसेल ना तर काय करायचं, त्यावेळेला ही ट्रिक मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. बऱ्याच वेळेला काय होतं, आपल्याला ना अचानक इडलीचा डोशाचा बेत बनतो, रात्रीचा बनतो, रात्रीची सगळी दुकानं बंद होतात आणि आपल्याला सकाळी नाश्त्याला इडली डोसा करायचा असतो आणि सकाळी सकाळी खाली जायला कोण जाणार वगैरे कंटाळा करतो आपण. तर त्यावेळेला आपल्याकडे ओलं खोबरं नसतं किंवा मग बऱ्याच वेळेला काय होतं, आपण एक अख्खा मोठा नारळ आणतो आणि एवढ्याची आवश्यकतासुद्धा भासत नाही, कारण की थोडंसं खोबरं वापरल्यानंतर बाकीचं ते तसंच पडून राहतं. मग अशा वेळेला काय करायचं, आपल्या घरामध्ये सगळ्यांकडे सुक्कं खोबरं अवेलेबल असतं. तर त्यावेळेला जर तुमच्याकडे टाईम असेल ना आणि तुम्हाला सकाळी इडली डोसा करायचा असेल तर ते सुक्कं खोबरं तुम्ही रात्री थंड पाण्यामध्ये भिजवून ठेवू शकता, जेवढं तुम्हाला गरज आहे तेवढं. जर टाईम नसेल तुमच्याकडे तर मग काय करायचं, पाणी गरम करून घ्यायचं, कोमट करून घ्यायचं आणि त्या कोमट पाण्यामध्ये हे जे सुक्कं खोबरं आहे ते तुम्ही एक अ-, दोन ते तीन तास भिजत ठेवू शकता. ते सेम टू सेम ओल्या खोबऱ्यासारखंच बनतं सकाळी भिजल्यानंतर. आणि मग या खोबऱ्याची तुम्ही चटणी करून बघा, आणि खाल्ल्यानंतर कोणी ओळखूसुद्धा शकणार नाही की ही सुक्या खोबऱ्याची चटणी आहे म्हणून. आता मी सुद्धा इथे ही सुक्या खोबऱ्याची चटणी बनवलेली आहे आणि बघू शकता ही सेम टू सेम जसं आपण ओल्या खोबऱ्याची बनवतो तशीच चटणी झालेली आहे. त्यामुळे मी सुद्धा बऱ्याच वेळेला असंच करते. तर ही ट्रिक तुम्ही नक्की करून बघा आणि मला नक्की कमेंट करून सांगा. त्याच्यानंतर पनीरविषयी थोडंसं जाणून घेऊया. पनीरला स्वतःची चव असते का हो? अजिबात नसते. तर मग काय करायचं आहे, पनीर आहे ना यावेळेला आणलं ना तुम्ही भाजीसाठी तर त्याला तेलाऐवजी तुपामध्ये शॅलो फ्राय करून बघा, त्याला स्वतःची चव येईल आणि मग ती भाजी खाऊन बघा. नक्की तुम्ही करा. पनीरला तेलाऐवजी तुपामध्ये शॅलो फ्राय करा, त्याची भाजी करा आणि मग खाऊन बघा, बघ किती छान टेस्टी होईल ती भाजी. आणि अजून एक ट्रिक सांगते, पनीर आहे ना ताजं कसं आहे किंवा शिळं कसं आहे हे कसं ओळखायचं. पनीर जेव्हा आपण कट करून शॅलो फ्राय करतो ना तर त्यावेळेला ते कढईला किंवा पॅनला अजिबात चिकटत नाही. यावरनं कळेल तुम्हाला पनीर ते ताजं आहे म्हणून. आणि जर ते खूप जास्त चिकटत असेल कढईला तर समजायचं पनीर शिळं आहे. मी बऱ्याच वेळेला असंच करून बघते आणि मग कळतं. आणि ताजं पनीर असेल ना तर ते अजिबात कढईला चिकटणार नाही. ही ट्रिकसुद्धा तुम्ही नक्की करून बघा.
आता वळूया आपल्या शेवटच्या ट्रिककडे, ती म्हणजे स्ट्रॉबेरी. सध्या स्ट्रॉबेरीचं सीझन चालू आहे, पण स्ट्रॉबेरी घरी आणली ना की ती दोन ते तीन दिवसाच्या वर टिकत नाही. सगळ्यांनाच माहिती आहे स्ट्रॉबेरी लवकर खराब होते, बिलबिलीत होते. त्यामुळे मग काय करायचं, मी आणले ना नेहमी दोन ते तीन बॉक्स, काय करते फ्रीझरमध्ये टाकून ठेवते. छान कडक होते, प्रिझर्व होतात ते आणि खराबसुद्धा होत नाही. छान आठ ते दहा दिवस ही फ्रीझरमध्ये टिकते. जेव्हा तुम्हाला खायची असेल तेव्हा अर्धा तास आधी तुम्ही पाण्यामध्ये तिला काढून ठेवा आणि मग खा. पण खाण्यापेक्षा ना इथे स्ट्रॉबेरीचा मिल्कशेक एक नंबर बनतो, खूप भारी बनतो आणि प्यायलासुद्धा तो छान लागतो. तर काही नाही, मी सिम्पल स्ट्रॉबेरी फ्रीझरमध्ये काढून घेतलेली आहे. एक तर ती थंड आहे त्यामुळे थंड ज्यूस मस्त बनेल. कट करून घेतलेली आहे तिला. त्याच्यानंतर दूध ॲड केलं आहे, साखर ॲड केली आणि मस्त घट्ट असा मिल्कशेक स्ट्रॉबेरीचा बनवून रेडी झालेला आहे. स्ट्रॉबेरी खाण्यापेक्षा हा मिल्कशेक एकदा नक्की ट्राय करा, मुलांनासुद्धा खूप जास्त आवडेल आणि स्ट्रॉबेरी छान आठ ते दहा दिवस टिकेलसुद्धा. तर पुढच्या वेळेला स्ट्रॉबेरी आणली ना की तिला अशी फ्रीझरमध्ये प्रिझर्व करून ठेवा आणि हा ज्यूससुद्धा नक्की करून बघा. तर कशा वाटल्या ह्या सगळ्या kitchen tips? आवडल्या असेल तर लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा, कारण की तुम्ही सबस्क्राईब केल्यामुळे मला नवीन नवीन व्हिडिओ बनवण्यासाठी प्रेरणा मिळते. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि चला भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत बाय बाय.